नमस्कार, मी राधिका जाधव. आपण पाहत आहात DishaNewsMarathi. 23 जून 2025 सोलापूरच्या रस्त्यांवरून उठलेला आवाज हा केवळ घोषणा करणाऱ्यांचा नव्हता, तो अन्यायाचा प्रतिकार करणारा जागृत जनतेचा होता. या आवाजाचं नेतृत्व करत होते सुजात आंबेडकर, तरुण, विचारप्रधान आणि निर्धाराने भरलेला नेता. आज आपण पाहणार आहोत आकड्यांच्या खेळामागचं सत्य काय आहे आणि हा मोर्चा केवळ निदर्शनापुरता मर्यादित होता का, की तो लोकशाहीच्या जिवंतपणाचं ज्वलंत उदाहरण ठरला. सोलापूरच्या रस्त्यांवरून एक आवाज गगनभेदी गर्जनेने उठतो. हा आवाज निव्वळ घोषणांचा नाही, तर हक्काचा आहे. हा आवाज केवळ घोषणा करणाऱ्या कार्यकर्त्यांचा नाही, तर विश्वासघात सहन केलेल्या मतदारांचा आहे. आणि या आवाजाचं नेतृत्व करत आहेत सुजात आंबेडकर. वडिलोपार्जित नीती, नव्या पिढीचं भान आणि राजकीय तेज अंगीकारलेला तरुण नेता. 23 जून 2025 रोजी जन आक्रोश मोर्चाच्या निमित्तानं वंचित बहुजन आघाडीनं एक गोष्ट पुन्हा अधोरेखित केली की लोकशाही ही फक्त निवडणूक यंत्रणेची पूजा करून होत नाही, ती सत्याचा शोध घेणाऱ्या जनतेच्या निदर्शनातून सिद्ध होते. मतदान संपल्यावर तब्बल 76 लाख मतांची आकस्मिक भर ही केवळ आकड्यांची चूक आहे की सूचनेखाली काम करणाऱ्या अदृश्य हातांची छाया? हा प्रश्न सुजात आंबेडकरांनी केवळ विचारला नाही, तर तो जनतेच्या मनात खोलवर रोवून दिला आहे. निवडणूक आयोगाने कितीही निर्बंध लावले तरी लोकशाहीला प्रश्न विचारण्याचं अधिकारपत्र राज्यघटनेनं दिलं आहे आणि हाच अधिकार सोलापूरच्या मोर्चातून प्रकट झाला. या मुद्द्यावर जेव्हा चेतन अहिरे मुंबई उच्च न्यायालयात उभे राहतात, तेव्हा हा लढा केवळ राजकीय पक्षाचा उरत नाही, तो एक सामाजिक आंदोलन बनतो. प्रकाश आंबेडकरांचं विधानही त्या पार्श्वभूमीवर अर्थपूर्ण ठरतं. लोकशाहीमध्ये आकड्यांचा खेळ हा सत्ता उपभोगणाऱ्यांचा छळ आहे. सत्ता ही जर हुकुमशाहीच्या नकळत वाटेवर जात असेल, तर त्या वाटेला अडवणं ही वंचितांचीच नाही, तर प्रत्येक जागरूक नागरिकाची जबाबदारी आहे. सोलापूरमध्ये जे घडलं ते केवळ मोर्चाच नव्हतं, ते लोकशाहीच्या फुफ्फुसात नवसंजीवनीचं इंजेक्शन होतं. सुजात आंबेडकरांचा स्वच्छ, निर्भीड आणि विचारप्रधान नेतृत्व शैलीनं हे दाखवून दिलं की वंचित बहुजन आघाडी केवळ विरोधकांची भूमिका बजावत नाही, तर एक वैचारिक प्रवाह तयार करत आहे, जो केवळ सत्तेसाठी नाही, तर सामाजिक न्यायासाठी लढतोय. हे लक्षात घ्या, निवडणुका म्हणजे निव्वळ मतांची रचना नाही, तर ती लोकशाही मूल्यांची कसोटी असते. जोपर्यंत त्या मूल्यांवर आघात केला जातो, तोपर्यंत मोर्चे आणि आवाज उठणारच. मुंबई उच्च न्यायालयाने या प्रकरणावर 25 जून रोजी निकाल द्यायचा ठरवला आहे. हा निकाल केवळ 76 लाख मतांचा नाही, तो देशातील प्रत्येक मतदाराच्या विश्वासाचा निकाल ठरणार आहे. आणि जर या निकालातून न्यायाचा सूर उमटला, तर सुजात आंबेडकरांचा हा आवाज पुढच्या निवडणुकात यंत्रणा बदलणारा वादळ ठरेल.
राज्यकर्त्यांनी एक गोष्ट समजून घेतली पाहिजे की आकड्यांवर मांड ठेवता येते, पण मनांवर नाही. लोकशाही वाचवायची असेल तर प्रश्न विचारणाऱ्यांची ताकद दडपायची नाही, उलगडायची असते. आणि ही ताकद सोलापूरच्या रस्त्यावरून चालून गेली. सोलापूरमधून निघालेला हा आवाज केवळ वंचितांचा नव्हता, तो प्रत्येक जागरूक नागरिकाचा होता, जो लोकशाही वाचवण्यासाठी उठला आहे. सुजात आंबेडकरांनी दाखवून दिलं की राजकारण ही केवळ सत्तेची चढाओढ नाही, तर मूल्यांसाठी, पारदर्शकतेसाठी आणि संविधानासाठी लढण्याची जागा आहे. या लढ्याचा निकाल न्यायालयात लागेल, पण त्याचा परिणाम देशभर होईल. मी राधिका जाधव, dishanews मराठीसाठी. हा व्हिडिओ जर तुम्हाला महत्त्वाचा वाटला असेल तर लाईक, शेअर करा आणि dishanews मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.